नाही.
सभापती महोदया, माननीय प्राध्यापक तानाजी सावंत सरांचं मी विशेष अभिनंदन करतो. वारीच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं तिथं आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करतायत. आणि दुसरं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी धाडस दाखवलं.
तर लक्षवेधी झाल्यावर जायचं नसतं, थांबा आता.
108चा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण गावाकडे 108 मुळे इतक्या लोकांना जीवदान मिळतंय, 15 मिनिटात ही गाडी येते आणि आता त्यांनी त्याबाबत स्ट्रॉंग भूमिका घेतली.
तरी पूर्ण ऐका ना.
मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, 108 वरती जे ड्रायव्हर आहेत त्यांना मानधन फार कमी मिळतं. या कंपनीच्या मार्फत आपण जे देतो त्यातून ते कमिशन कट करून त्यांना देतात, 6-6 महिने त्यांना मानधन मिळत नाही. त्याबाबत आपलं सरकारचं धोरण काय असणार आहे इथून पुढं, कारण आता आपण बीव्हीजीला बाजूला करतोय, तर त्याबाबत आपलं धोरण काय असणार आहे, नंबर 1. आणि दुसरी एक त्यांना विनंती आहे, सर्पदंशानं खूप लोक आता दगावतायत. माझ्या आटपाडी तालुक्यातली जर परिस्थिती आपल्याला सांगायची म्हटलं तर मण्यार, गोनस, नाग या सर्पदंशांचं प्रमाण खूप वाढलंय.
प्रश्न घ्या चला सांग.
आणि आता परिस्थिती अशी आहे की असे विषारी साप चावल्याच्या नंतर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यांना ऍडमिट करता येत नाही, त्यांना आयसीयूला लगेच रेफर केलं जातं. आयसीयू मध्ये जेव्हा हा पेशंट जातो तेव्हा 100-100, 150-150 वायल्स त्यांना लागतात आणि त्याची किंमत खूप आहे, जवळपास 1.5-2 लाखाकडे यांचं बिल जातं. मग यांचं कुठल्या स्कीममध्ये होत नाही. माझा असा प्रश्न आपल्याकडे आहे, जर असा एखादा सर्पदंश झालेला पेशंट एखाद्या खाजगी आयसीयू सेंटरमध्ये ऍडमिट झाला तर आपण सरकारच्या वतीनं या सगळ्या वायल्स त्यांना पुरवणार आहोत का? 100, 150, 200 वायल्स त्यांना एका पेशंटला लागतात, तर त्याबाबत आपण काही निर्णय घेणार आहात का?
महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये स्नेक बाईट हा उपचार नव्हता पूर्वी, तुमची माहिती कदाचित त्यावेळची असेल. आता आपण आपले उपचार 1.5 लाखावरनं 5 लाखावर केले आणि पहिले 957 उपचार होते ते आता जवळपास 1350 पर्यंत नेल्या. त्याच्यामध्ये हाही स्नेक बाईट आपण ॲड केला नव्यानं. तसं आता माननीय तांबे साहेबांनी सांगितलं डेंटल, तेही आपण ॲड करतोय. आणि जर 1.5 लाखाचा 5 लाखावरती नेल्यानंतर त्याचं बिल 2 लाख जरी झालं तर स्नेक बाईटला सुद्धा ते लागू आहे. जेवढं बिल होईल किंवा औषध उपचार तो पेशंट नीट होईपर्यंत जेवढा त्याच्यावरती खर्च होईल ह्या जनआरोग्य योजनेतनं करता येईल ना. त्यासाठी शासनानं वेगळं धोरण आखायची काही गरज नाही असं मला वाटतं. नाही, आता जर हे तुम्ही बघितलं असेल 15 ऑगस्ट 2023 पासून सर्व शासकीय ह्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये आपण सगळे मोफत उपचार केलेले आहेत. म्हणजे औषधी आणि उपचार सगळं मोफत आहे. आणि त्याच्याशिवाय पुन्हा हे 1.5 लाखाची 5 लाख योजना आहे. मला वाटतं ह्याच्या बाहेर बिलिंग जाणारच नाही, त्यामुळे चिंता करायचं काय कारण, बाहेर नाही घ्यायची गरजच नाही ना. तसं जर कोणी सांगत असेल तुम्ही निदर्शनास आणून द्या, त्याला ताबडतोब सस्पेंड करू.
ठीक आहे, मला असं वाटतं आता खूप तपशीलवार याच्यावर चर्चा झालेली आहे. मंत्री महोदय आणि.